ताई, आता आपण पाहूया की नाचणी जे पीक आहे ते खरोखर आपल्यासाठी आरोग्यदायी आहे किंवा नाही. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले लहान बाळ असतो तेव्हा आपण सुरुवातीला जेव्हा अन्नाची सुरुवात करतो तेव्हासुद्धा नाचणीचे सत्व डॉक्टरही म्हणतात आणि आपणही सुद्धा जुने काळातल्या आजी वगैरे सांगतात नाचणीची सत्वाने सुरुवात करावा. ह्याच्यातूनच लक्षात येते की खरोखरी ती खूप पोषक असेलच तरच आपण लहान बाळाला देतोय. तर त्याच्यातलं काय काय पोषक आहे, काय काय घटक आहे ते आपण आता पाहूया. तर नाचणी जे आहे मुळात ते लाल रंग दिसतोय, ह्याच्यातून लक्षात करून घ्या की ह्याच्यामध्ये जे आहे की लोहाचे प्रमाण असतात, ह्याच्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण चांगले आहे, मॅग्नेशियम चांगले आहे. तेवढेच नव्हे तर त्याच्यामध्ये तंतुमय पदार्थ ज्याला की इंग्लिशमध्ये फायबर म्हणले जातात त्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि जेव्हा आपण नाचणी पीक आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट करतो, वयस्कर माणसासाठी सुद्धा चांगले, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे की ज्या आजीला ताईंना गुडघेदुखी होत असेल त्यांच्यासाठी अगदी उपयुक्त आहे. तेवढंच नव्हे तर नाचणीचा जर विचार केला तर आपला लागवडीच्या किंवा आपल्या खरोखरी वातावरणामध्ये येईल का किंवा वातावरणासाठी कसे सुपीक आहेत, तर ना जे पण तृणधान्य आहे त्यापैकी नाचणी पण एक अशी पीक आहे की जर आपण लावला तर त्याच्यासाठी कुठलाही जास्त खत पाणी किंवा औषध किंवा कीटकनाशकांची गरज पडत नाही. म्हणजे हे पर्यावरणाला संतुलित ठेवणारे पीक आहे, म्हणजे पर्यावरणाला कुठल्याही प्रकारचे हानिकारक होत नाही. आज एक शाश्वत विकास जे म्हणतो, शाश्वत शेती, त्यामध्ये सुद्धा हे सर्व तृणधान्याची वापर करता येतो, त्यामध्ये नाचणीसुद्धा आपल्याला करता येऊ शकतो. म्हणून आपल्या शेतामध्ये जर लावला तर शेतातली जे मातीची पोतसुद्धा सुधारण्यामध्ये मदत होते, कारण कुठल्याही प्रकारची याला खताची जास्त गरज नाही आहे, कुठल्याही फवारणी प्रकारची फवारणीची गरज नाही आहे आणि ते पीक चांगल्या प्रकारे येऊन जातो. झाला हे वातावरणाची. आता आरोग्याच्या विषयी जर विचार केला तर मगाशीच मी जसे आपल्याला सांगितलं की ह्या क ज्या आपण आपल्या आहारामध्ये रोजच्या आहारामध्ये जर आपण तृणधान्यामध्ये एक एक प्रकार घेत गेलो, नाचणीसुद्धा त्याच्यामध्ये आपण इन्क्लूड केला तर नक्की आपल्या आरोग्यामध्ये आरोग्यासाठी चांगले होईल. तेवढेच नव्हे तर मधुमेह आजार असणारे, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करणारे, हा सर्व आजारासाठी बी पीचा जे असतो ज्याला आपण बघतो रक्तदाब म्हणजे बी पी बी जे आपल्याला माहिती आहे त्यासुद्धा नॉर्मल म्हणजे बॅलन्स जसे पाहिजे तसे ठेवण्यामध्ये मदत करतात. तेवढंच नव्हे तर आपल्याला जास्त कॅल्शियम असले असल्यामुळे हाडासाठी चांगला आहे, ऑस्टिओपोरोसिस नावाचे आजार कमी होतोय, आपला लहान बाळासाठी खास करून दातासाठी जे की वाढीसाठी जे लागतं तर सर्वासाठी अतिशय उपयुक्त आहे. म्हणून नाचणी पीक पीक आपण नक्की आपल्या शेतात लागवड करूया, आपल्या आहारामध्ये घेऊया आणि आपण पोषण सुरक्षेचे विचार करून ह्या पिकाची नक्कीच लागवड करा. धन्यवाद.